बाईच्या बद्दल तुझ्याच बद्दल बोलत आहे मला.
नाही ना, आता काही नको बोलू. आता तू मला तू को बोलला
नाही, बाईचं लगीन का नाही करत माहितीये का? लोकांच्या बायका लाखात असतात, आमच्या बाईची बायको आहे ना करोडोच आहे.
करोडोत आहे. हा ना, मी मी काय बोलता माहिती आहे का, मी माझे माझ्या लग्नाचं मी टेन्शन घेत नाही.
त्यासाठी
का माहिती आहे का, असं नाही का माझं लग्न होत नाही, जिच्याशी माझा होणार आहे तिचा तरी कुठं होत असेल, <laughs> ती पण बिन लग्नाची. तिथे अचानक दर्पणचा पाय घसरला आणि आमचा दर्पण पडला पडला हात टेकवलं ना, हात टेकवलं ना.
थांब बाई, थांब. मी कुठे पडलं? काय प्रूफ आहे? ना पडलं नाही.
कोणी दुसरा कोणी असं तर गेला असता तिथे उचलला असता ना. तर दर्पण पडल्यावर तुम्हाला वाटलं की मी उचलला असेल ना, माझ्या मनात डायरेक्ट माझ्या तोंडात एकच गाणी आला, जैसे जाचे कर्म तैसे.
माझी पहिले फाटलेली, घाबरलेला आहे का आधी?
घाबरलेला आधी तीन वेळा सॉरी बोलला. ए सॉरी सॉरी काय बोलते सॉरी. सुनील मामाने दर्पणला फोन केला. दर्पण मामा सुनीलने बोलते माझ्या बायकोला कशाला फोन करतो तू, नाही का मग सॉरी बोलते.
यार
हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs आपल्या हक्काच्या आगरी कोली व्लॉगिंग चॅनलवर. आजच्या व्लॉगची सुरुवात सकाळी पहाटेच होते. दर्पण, मी, मम्मी आणि गाडीत जागा होती म्हणून दीदी. सो आम्ही सगळे निघालोय एकविरेला. आपली सर्वात मोठी मानाची पालखी आज पोचलेली आहे. सो आम्ही चाललोय पालखीला दर्शनाला. पालखीचं दर्शन करू, सोबत आईमाऊलीचं दर्शन करू आणि मग साफसफाईला सुरुवात केलेली आहे, मग गणपतींची तयारीला सुरुवात करू. सो चला आपण आज जाऊया पालखीला आणि मजा करूया. तर चला आम्ही आता पोचलो एकविरेला. टर्न मरले उठले, थांब स्नॅप रस्त्याने थांबू स्नॅप करायसाठी. खे रोडला झोपले. कोण कोण झोपलेला गाडीन?
हो माझे मुले
कोण कोण झोपलेला?
चांगले इटल्या पण करते हो.
हो बोलते मसाला डोसा, बोलते हो मसाला डोसा.
मसाला मसाला
चलो आपण आता डायरेक्ट वर, डायरेक्ट वर जायचं काय जातो आम्ही, पहिले दर्शन घ्यायचा. चला पालखी पण पोचेल आता, आपण डायरेक्ट वर जाऊया आई माऊलीच्या दर्शनाला. तर चला आम्ही आता पोचलो एकविरेला.
काय करू नको, दर्शन हो तुझं पण.
एकविरा माऊलीच्या दर्शनाला जायचंय वरती. आणि इकडे पालखीचा म्हणतोय बघा, पडद्यांवर चाललोय.
हा ते साईड देईल पब्लिक देते रे बाबा थोडी साईड.
आम्ही पोचलो आता वर आणि इथे आपली सगळी पब्लिक नाचतीये, बँड वाजतोय, सगळे नाचतायत. चला आपण त्यांच्या जवळ जाऊया. इथून मी दाखवतो तुम्हाला किती पब्लिक आहे. बरीचशी पब्लिक आतमध्ये आहे. इथे आपली पालखी आहे. यो इथं इथं <laughs>
अरे तो
सूरज पटकन ये, पटापट ये.
ए अकेला दीदी तू पलीकडे हो ना.
माझा सेम झालाय का बघून देतो. ए झालाय झालाय.
काय बोलता बरेच का? मग त्या दिवशी कशी नाही भेटलो गुरुवारी?
होतो आम्ही.
मी पण होती, बैल घेऊन गेलो.
तर चला आमचं दर्शन वगैरे झालं, आता जाऊया खाली. अं, खाली पण जास्त वेळ थांबायचं नाही असं अक्कासाहेब बोलतायत. काय बोलता अक्कासाहेब, तुमचं काय मत आहे?
लगेच निघत.
लगेच निघायचा डायरेक्ट मसाला.
हम्म मसाला
मसा बंद झाला.
तू मशा तुम्ही काला का काला साडी लावली ना, फक्त डोकं नाही एक केस पण कुरलं कुरलं. पण मशा जत्रा ते पहिले पा पाच सहा दिवसच असते, त्याच्यानंतर फक्त जत्रा असते. हा मी मम्मी रस्ता फुटले.
आता सातवा आठवा दिवस.
म्हशा जत्रेला ते गाई म्हशी स्टार्टिंगलाच विकतात ना फक्त.
नाही नाही ते नंतर.
ना, आता नाही फायदा, स्टार्टिंगला संपला, आता नाही फायदा. सो चलो आता आम्ही मग अ, घरी जाऊ, कारण घरी काम चालू आहे. कोणी आवाज दिला? आ, घरी काम चालू आहे, सो तिकडे जायचं आहे. चला आपण खाली जाऊ, पालखीला भेटू आणि सरळ थेट शेता शेतातनं घरी.
संपला दीदी ते आता नाही. आता पुढच्या वर्षी आपण पुढच्या वर्षी ट्राय करू.
लास्टचा दिवस असं पण बोलणार नाही ठेवला तो याला ठेवला तो त्याला ठेवला गणपती उरवाला.
तुला एक वर्ष आम्ही ठेवला, तुला एक वर्ष आम्ही ठेवू.
तुला मशाची जत्रेला विकायला ठेवलं,
बाईचं लगीन केलं नाही का?
त्याला मशाची जत्रेला विकायला ठेवले.
तुम्ही दोघं. हा तू पण, तू पण. आता तुला कसं मी काही बोलत नव्हतो,
नाही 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 नाही
नाही आज
तू माझ्या बाजूचा नाही का? ठीक आहे. तर काही आम्ही
बाईचं लगीन नाही नाही थांब, मी बाई बाईच्या बद्दल तुझ्याच बद्दल बोलत आहे मला.
नाही ना आता काही नको बोलू. आता तू मला तू को बोलला
नाही, बाईचं लगीन का नाही करत माहितीये का?
त्याला मशा जत्रेला विकायला.
लोकांच्या बायका लाखात असतात, आमच्या बाईची बायको आहे ना करोडोच आहे.
करोडोत आहे. हा
काय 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 काय
त्यासाठी
ना मी मी काय बोलता माहिती आहे का, मी माझे माझ्या लग्नाचं मी टेन्शन घेत नाही.
भाई तिकीट ट्रोल करशील
का माहिती आहे का? असं नाही का माझं लग्न होत नाही, जिच्याशी माझा होणार आहे तिचा तरी कुठं होत असेल, <laughs> ती पण बिन लग्नाची.
क्या सोच है रे तेरी, मानना पड़ेगा.
चल मावशी चल, कुठं मधी मधी. चलो आपण जाऊया खाली. हा <laughs> पालखी जेव्हा निघाली तेव्हा तेव्हा पण हा भेटला, आता पोचला तेव्हा पण हा भेटलाय.
तेव्हा पण अडवत.
थकलो
चप्पल नाही घातली तुम्ही?
नाही
सोडले.
नाही म्हणजे पालखीला आलो चप्पल घालून.
वर्षभर कर्मकांड करायचं, नंतर बिना चप्पलचा पायी येवायचा.
होय, खाली लगेच फोन कर.
चलो हे खाली हा सांग ना त्याला.
खाली पायताना.
सो हा आता आम्ही इथे चालत होतो या टर्नवर आणि तिथे अचानक दर्पणचा पाय घसरला आणि आमचा दर्पण
अरे दर्पणनी मोठा मासा पकडला.
मी कुठे पडलो?
पडला. पडला हात टेकवलं ना, हात टेकवलं ना.
काय प्रूफ आहे? ना पडलो नाही.
कोणी दुसरा कोणी असत का गेला असता तिथे उचलला
नसेल पडला तर आता परत पडशील बस.
अरे बघ, एक कर्म बघ, कर्म तुझे सरकतात
असता ना. माझं पाय सरकता पण मी तुझ्या काय मासा ना पकडला.
दर्पण जर तुझी इच्छा असेल तर तू परत एकदा हात टेकवशील.
बघ.
आज बोलतो आईतवर आज एकदम काल पण तर बसलेली, काल शनिवार होता. हा तर दर्पण पडल्यावर तुम्हाला वाटलं की मी उचलला असेल ना, माझ्या मनात डायरेक्ट माझ्या तोंडात एकच गाणी आला, जैसे जाचे कर्म तैसे. अरे मंडळी अजून एवढा लेट
अरे तुमची मंडळी ती पुढे
आई
तुला सांगून येला का तेव्हा येताना सांग ना का तुला
कशाला सांगला नाही
बरोबर तुला सांगावं लागते उठसूट माझा सुयोग माझा सुयोग
नाही यो सुयोग गद्दार.
कधी आल्या कानाचा गद्दार मी गेले दर्शन झालं का?
मग दर्शन होला
चालला सुयोगला भेटायला उठसूट चालला सुयोगला भेटायला.
कोण कोण हे चल परत काय ए चल नाही अरे तू परत काय नाही चल लगेच
चल ये परत. चल
तुला सांगला नाही.
जाशील का तिला?
चल लगेच. मी
तो आलता.
आम्ही मागे चालतो हळू हळू. तो कोणी बघा हा पकडी गई पकडी गई.
जेव आंबा तीस रुपयाला एक, चारच पीस, चारच पीस आहे त्याच्यात.
चा तो तीस रुपयाला बंगल्याचं काम चालू असेल.
हा का भाऊ?
<laughs>
हा
मीठ टाकून घ्या.
मला युवा पाहिजे मीठ. मला अर्धीच पाहिजे.
दीदीला नको मम्मी.
अर्धीचे अर्धीचे.
का?
हा एकच हवे ना अर्धी.
म्हणजे काय?
तुला दुसऱ्या टायमाला कोणी घरात जेवायला पण बोलायचं नाही मग.
जय एकविरा.
इथं बघा. हाय करा.
पुढे चला ओ ताई, चला पुढे, चला चला पुढे, चला चला पुढे, चला चला पुढे.
इथे हाय करा. तू बघते का ब्लॉग? ब्लॉग बघते तू? कोणा कोणाचं बघते?
कोणाचे?
ती कोणाचे तरी ब्लॉग बघते.
हा का? नाही बघते नाही निताल. चप्पल आहे.
आवशे
कुठून आल्या तुम्ही? तिघच आल्या? हा का? तुर्भेची? आम्ही तीच गावचे पालखी.
इकडे बघा.
चला आमचं दर्शन वगैरे सगळं आटपलं. आता इकडे आम्ही आलो पालखीवाल्यांना भेट देऊ आणि निघू आम्ही पुढे. चला आता आम्ही मस्तपैकी जेवायला बसलो.
जेवण नुसता परत बनवला आम पब्लिक मग
पब्लिकच तेवढी आहे ना. तुमचं जेवण झालं बाबा? <laughs> चला आपण जेवूया आता आणि जेवून लगेच घरी निघायचं आहे, कारण घरी पण काम चालू आहे. ती माणसं आलेत आणि बहुतेक तरी आमचा प्लॅन चाललाय. काय
आमचा नाही, पप्पाच चालली तिकडे.
मागे संकेत दादा, संकेत दादाला रा रागावलेला कसा बिसा मनवलाय, अजून थोडासा मनवायला लागेल. दादा बरं जेवलास का?
दर्शन नाही, दर्शन नाही झाला देवीचा का देवीने बाहेर ठेवला.
नाही झाला झाला नंतर झाला. दादा बोलतो पालखीला आला नाही ना म्हणून तुला देवीने बाहेर ठेवला. तर चला आम्ही निघतो आता. वहिनी बाय बाय. हितांश, हितांशचा बर्थडे तेरा जानेवारीला. Happy birthday. इकडे बघ. आणि पार्टी उद्या नक्की मी येऊ. आम्ही चार पाच जण येऊ, चालेल ना? खावा पिवाची सगळीच होय ना? नक्की चालेल. चला गाईज, तुम्ही पण आपल्या हितांश बाबूला वाढदिवसाच्या शुभेच्छा द्या. आम्ही निघतो आता. बाय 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 भाऊ. हो हो चला आपण निघूया. सो फायनली गाईज आम्ही घरी पोहोचलो आणि इकडे
मला नंबर आहे कर ना तो माझा या गेले ईमेल I D गेलेले, ईमेल I D गेले ना, ते नंबर कुठले तुझा?
आल्या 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 मम्मी हे बघ सुनील मामा.
त्याच्या सुटल्या डोले.
ए, तू कंची बाईला फोन केलता? कंची बाईला फोन केलता?
कोणला फोन केलता मग तुम्ही?
असं हिला काय चाललंय?
तुला नारपली बोल.
माझं नाव सांगले ती तिथं ट्रू कॉलरला माझं नाव गेले. मला भिवंडी चौक चौकींच्या फोन आले.
हा.
कोणता?
अरे आणि त्यांच्या बाईला फोन केले माझ्या नावाच्या दर्पणी नंबर दिलता घरचे.
नेटवर्कची नाही.
हा का मग? हम्म?
तेव्हा अंधारलो, तेव्हा झोपलो.
म्हणून काम करून झोप लागेल.
घेतली उचलाला ना.
याची पहिले फाटलेली, घाबरलेला ह्यो आधी.
घाबरलेला आधी तीन वेळा सॉरी बोलला. ए सॉरी सॉरी काय बोलते सॉरी.
तीन वेळा सॉरी बोलले. सॉरी.
कशासाठी कशासाठी?
अरे तुम्ही तुम्ही झोपले, तुम्हाला काही माहितीच नाही ते. मग मम्मी याने याला फोन करा.
मामानी सुनील मामानी दर्पणला फोन केला.
याही गेम केली माझी.
दर्पण मामा बोलते माझ्या बायकोला कशाला फोन करतो तू?
मी काहीतरी चुकला.
नाही का मग सॉरी बोलते.
मग तू का सॉरी बोलला? तू कोणत्या बायकोला फोन करते?
याच्या बायकोला
याला नंबर मी याला बोललो तो माझी बायको यांनी फोन केला. बरं काय रे, माझ्या बायकोला फोन करा करते.
तो हसला कधी माहिती का?
हम्म.
काहीतरी आगरी भाषा वापरली त्यांनी,
<laughs>
थोड्या वेळा दीदी ए ए दीदी याला
तेव्हा हसला.
थोडे थोडे वर्षां
थोड्या वेळ थोड्या वेळात फोन करा बोलते. हा मग थोड्या वर्षात करा बोलते.
कोणत्या लक्षात करा.
अजून तो थोड्या वेळात थोड्या वर्षात करा तेव्हा तो समजला.
थोड्या वेळा तर थोड्या वर्षात केला.
मी असला ना बाई तेव्हा आवाज आला.
मग असू नको, थोड्या वेळाचं थोडे वर्षांत सांगते.
तसं आहे ना.